विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यापैकी अनेक जणांना पेपर कसा सोडवायचा हे कळत नाही. ज्या चुका तुमच्याकडून होतात त्या चुका होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, मी प्रत्यक्ष डेमो दाखवणार आहे. लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये जे क्वेश्चन पेपर दिसतील किंवा ओ एम आर शीट दिसेल ती कदाचित आमची आहे, परंतु इथं मी प्रमोशन करायला बसलेलो नाही. पेपर कसा सोडवायचा हे तुम्ही शिकायचं आहे आणि तुम्हाला वाटेल तसं नंतर सोडवायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की नाही आपली पद्धत चुकीची होती, आता नवीन पद्धत ही चांगली आहे, माझ्या मनाला पटतीये, तरच तुम्ही ती करायची, नाही तर जी आधी चालू आहे तसंच चालू ठेवा किंवा तुम्हाला दुसरं काही आवडलं दुसरं तुम्ही करू शकताय. ठीक आहे. पहिली गोष्ट, तुम्ही मनाला बसला पुस्तक घेऊन आम्हाला विकायला, तसं नाहीये. पुस्तक आमच्याकडे दुसरं नाहीये, आमचं जे आहे ते तुम्हाला फक्त क्वेश्चन पेपर कसा सोडवायचा हे दाखवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता बघा, पेपर सोडवताना मेन गोष्ट काय आहे की तुम्ही असं समजा की माझी ॲक्च्युअल लेखी परीक्षा आहे आणि लेखी परीक्षेच्या हॉलमध्ये मी बसलेलो आहे. तुम्ही असं समजूच नका की मी अकॅडमीत बसलोय, मी अभ्यासिकेत बसलोय किंवा मी झाडाखाली बसलोय, असा विचार तुमच्या मनात येऊ द्यायचा नाही. तुम्ही काय विचार करायचा आहे की आपली ही लेखी परीक्षा आहे शंभर गुणांची, ज्याच्यावर आपलं मेरिट ठरणार आहे आणि आपल्याला सिलेक्शन होणार की नाही या गोष्टी या पेपरवर ठरणार आहेत. आता मैदानी चाचणी झालेली आहे असंच मनात आणायचे, म्हणजे तुमची ती प्रॅक्टिस होती, तो सराव होतोय. आता तुमच्याकडे पेपर कुठलाही असू दे, आता आपल्याकडे जो पेपर आहे तो आहे मुंबई बँड्समन दोन हजार चोवीस, आता झालेला पेपर. आता हे महाराष्ट्र पब्लिकेशन विसरून जा. तुमच्याकडे समजा असा पकडू आपण की हा पेपर आहे जो ॲज it is मुंबईला आलेला आहे, किंवा तुमच्याकडे दुसरं काय असतं, तुम्ही एखादं पुस्तक घेतलेलं असतं ज्याच्यामध्ये प्रश्नसंच असतात. ठीक आहे, मग इथं आहे नवी मुंबई शहर पोलीस. समजा तुम्ही असं घेणार, एकतर पुस्तक घेणार किंवा असा क्वेश्चन पेपर बघणार. त्याच्या पलीकडे काय असतं, काही लोक मोबाईलमध्ये बघणार. तर तुमच्याकडे असा मोबाईल आहे, तिन्हीपैकी तुमच्याकडे कुठलं तरी एक आहे, ते बघून तुमचं तुम्ही ओ एम आर शीटवर सोडवता. आता तुमच्यापैकी जे लोक चुका करतात ती काय असते बघा, पहिली गोष्ट ही अशी चूक असते. अशा पद्धतीनं कोणीही प्रश्नपत्रिका सोडवू नका. अशा पद्धतीने जर तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवल्या तर तुम्हाला गोल करण्याची जी सवय असते ती निघून जाईल आणि त्याच्यामुळं काय होईल, तुमचा जो चुका होता तिथं सिली मिस्टेक, म्हणजे आत्ता आता जो कंबाईनचा पेपर झाला, आमच्याच एका मित्रानं चुकून सात प्रश्न एका खाली एक चुकीच्या पद्धतीनं गोल केले, त्याच्यामुळे तो डायरेक्ट मेरिटमधून बाहेर पडलाय. त्याला छप्पन सत्तावन्न मार्क आलेत, परंतु तो मेरिटमध्ये बसणार नाही. अशी वेळ तुमच्यावर येऊ नये. एम पी एस सी असेल किंवा कुठेही असेल, ही अशीच पद्धत आहे. मग हे जर तुम्हाला गोल चुकू द्यायचे नसतील तर कशा पद्धतीनं सोडवले पाहिजेत, आणि ही अशी पद्धत वापरू नका. कृपया करून सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही ओ एम आर शीट कुठलीही घ्या, अरे कुठल्याही अकॅडमीची घ्या, एम पी एस सीची घ्या, परंतु अशी ओ एम आर शीटच घ्या. ठीक आहे, जर तुमच्याकडे कुठे झेरॉक्स माग असतील तर दुकानामध्ये अशा प्रकारचे पुस्तकं आहेत, कुठल्याही पब्लिकेशनचं घ्या, काही प्रॉब्लेम नाही. पेजेसची क्वालिटी असते शक्यतो अशा वेळेस, कारण ओ एम आर शीटचा आपण गोल करताना खालून कागद फाटण्याची शक्यता असते. कुठलाही घ्या, काही प्रॉब्लेम नाही, परंतु असा पेपर न सोडवता आपल्याला काय करायचं, हे आता वापरायची पद्धत बंद करायची. जर तुम्ही अशा पद्धतीने सोडवलं ती चुकीची पद्धत आहे, भविष्यात तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. आणि ही जी वाचण्याची किंवा सोडवण्याची पद्धत आहे, इथं काय होतंय, तुम्ही असं एक दोन लिहिलं समजा की बाबा एकचं उत्तर तीन आहे, दोनचं उत्तर दोन आहे, तीनचं उत्तर एक आहे, चारचं उत्तर पुन्हा एक आलं, पाचचं उत्तर सांगता येत नाही, तुम्ही असं लिहित बसले. पण आपल्याला परीक्षेत जर अशी पद्धत आहे तर इथं पैसे वाचवणं म्हणजे ह्याला काय म्हणतात आमच्या भाषेत चिरगुट चगळेपणा, म्हणजे नको तिथं पैसे वाचवणं असं म्हणतात. ही पद्धत आता बंद करा, हे असं कोणीही करू नका. सरळ सरळ ओ एम आर शीट घ्या, कुठल्या अकॅडमीची घ्या, कुठूनही झेरॉक्स काढा आणि कसंही करा, पण ओ एम आर शीट ही तुमच्याकडे पाहिजे, ह्याच्यावरच पेपर सोडवायचे आहेत. त्याच्यात सुद्धा ओ एम आर शीट जेव्हा तुम्ही मुंबईचा पेपर देता तेव्हा वेगळ्या साईजची असते, म्हणजे हे गोल कुठेतरी लहान होतात थोडेसे, कुठेतरी मोठे होतात. ठीक आहे. आता असं जर तुमच्याकडं बुकलेट असेल कुठल्याही पब्लिकेशनचं समजा, तर इथं काय आहे, तुम्हाला पेज फाडायची जागा असते. पण माझं वैयक्तिक मत आहे की असे पेज तुम्ही फाडू नका, जेणेकरून तुमचा स्वतःचा संग्रह स्वतःकडे राहील. असे पेज फाडल्यानंतर ते इकडे तिकडे पडून जातात, कोण फाईल लावून ठेवत नाही. त्यापेक्षा असं ओ एम आर शीटचं पुस्तक आहे किंवा बुकलेट आहे, एक मिनिट हा, इथं तुम्ही त्या गोष्टी लिहू शकता की बाबा ह्याचं उत्तर दोन आहे, तीन आहे, तुम्ही असे गोल करू शकताय. ठीक आहे, म्हणजे हे गोल तुमचे बाहेर जाणार नाहीत. काहींचं काय होतं मग अर्धवट गोल केला जातो, असा गोल मोजला जात नाही. किंवा काहींचं काय होतं घाईघाईत असा गोल होतो, असा गोल सुद्धा काउंट केला जात नाही. त्यासाठी प्रत्येक जणानं अशी सवय लावायची आहे की बाबा ते व्यवस्थित झालं पाहिजे. म्हणजे तुम्हाला आता मोजायला पण सोपं जातं की बाबा हा आलाय, हा आलाय, हा नाही आला, हा नाही आला, हे असं मोजायला पण तुम्हाला सोपं जातं. पंचवीस पंचवीसचा टप्पा असतो समजा, तुम्ही सांगू शकता की बाबा इथं वीस आले, इथं अठरा आले, इथं चोवीस आले, इथं बावीस आले, मग माझी टोटल किती झाली. ही टोटल तुम्ही इथं कुठेतरी लिहू शकता की बाबा एकूण गुण किती होते, शंभर होते, सोडवलेले प्रश्न किती होते, शंभरच होते, पण आलेले गुण किती आहेत बाबा, मला इथं फक्त चौऱ्याऐंशीच आले, असं तुम्ही टाकू शकताय. आणि हे रेकॉर्ड तुमच्याकडे राहील. तुम्ही इथं सुद्धा नोंद करून ठेवू शकता. कुठल्याही ओ एम आर शीटचं जे बुकलेट आहे, कुठल्याही पब्लिकेशनचं किंवा कुठल्याही अकॅडमीचं, ते तुम्ही वापरू शकताय. इथं जर तुमचं कोणी मित्र असेल तर त्याची सही घ्यायची, तर तुमची करून टाकायची. टेस्ट नंबर टाकायचा किंवा इथं काय आहे शून्य शून्य एक आहे हा, परीक्षेचं नाव काय आहे, पोलीस भरती. म्हणजे तुम्हाला परीक्षेचा फील येईल आणि तुमचं वायाला जाणार नाही. इथं तुम्ही अगदी डेट टाकू शकता किंवा माझी प्रगती कशी झाली. मला पहिल्या टेस्टला मी जेव्हा चौदा फेबला पहिली टेस्ट सोडवली, ठीक आहे, दोन हजार पंचवीस, तर इथं काय आहे, ही टेस्ट होती पोलीस भरतीची, मला मार्क मिळाले इथं चौऱ्याऐंशी, नंतर मला मिळाले एकाहत्तर, नंतर मला पुढच्या टेस्टला किती मिळाले, पुन्हा अठ्ठ्याऐंशी मिळाले, नंतर एकोणनव्वद, नव्वद, पुन्हा अठ्ठ्याऐंशी, पुन्हा अठ्ठ्याहत्तर, एक्क्याण्णव. म्हणजे जी काही तुमची प्रगती आहे ती तुम्हाला दिसत जाईल की माझा स्कोअर कसा कसा वाढत चाललाय, आणि एक दिवस तुमचा तो स्कोअर वाढलेला तुमच्या सहज लक्षात येईल.
त्यासोबत अजून एक गोष्ट आहे की ही जे पेन आहेत, पेन वापरताना आता हा कुठला आहे, काय आपल्या कंपनीचा नाही बाबा, दोन्ही रेनॉल्डची, काय अडचण नाही, नाही हा सेलोचा आहे, हा रेनॉल्डचा आहे, पण असा पेन वापरायचा नाही कारण याची नीब लहान असते. नीब मोठी असलेला पेन वापरायचा, पण त्याची सवय पाहिजे. ऐनवेळी परीक्षेच्या दिवशी जर तुम्ही असा पेन घेऊन जाणार असाल तर तुमचा गोल चुकणार, मग तुम्ही याच्या त्याच्या नावानं ओरडत बसणार किंवा पेन वॉकला, पेनाची शाई अचानक बाहेर आली, अशा गोष्टी तुमच्याकडून होऊ नयेत म्हणून आपल्याला काय करायचंय, सगळी काळजी घ्यायची, अगदी पेनापासून काळजी घ्यायची. तसलं एक दोन तर लिहायचंच नाही. ओ एम आर शीट आपली फिक्स झाली, एखादी फाईल घ्या, फाईलला लावून ठेवा किंवा असं एखादं कुठलंही बुकलेट कुठल्याही पब्लिकेशनचं घ्या आणि पेपर सोडवा. त्यासोबत प्रत्येक पेपर सोडवल्यानंतर जेव्हा आपण ह्याचे गोल करतोय, समजा ह्याच्यावर गोल केले की मागच्या बाजूला असं उमटतं, काळं काळं दिसतं, हे पेज मागच्या बाजूने वापरण्यासारखं नसतं, वापरू पण नका. त्याऐवजी काय करा, तिथं असा तक्ता लिहून ठेवा की बाबा विषय कोणता आहे, बरोबर किती आले, चूक किती आले, न सोडवलेले किती आणि एकूण प्रश्न किती होते. म्हणजे तुमचा तुम्हाला हिशोब लागेल की बाबा माझा कोणत्या विषयाला किती प्रश्न आले, किती सोडवले, किती मला मार्क मिळाले, म्हणजे माझा विषय कोणता कच्चा आहे, कोणत्या विषयाकडे मला लक्ष देणं आवश्यक आहे. आता ही प्रश्नपत्रिका सोडवताना तुमच्याकडून काय चुका झाल्या हे तुम्ही हाताने लिहू शकता. असं काहीच नाही की हे घ्यावं असं घ्यावं असं म्हणत नाही मी, पण असं घेतलंच पाहिजे आणि याच्या मागच्या बाजूला मात्र तुम्ही असंच प्रिंट केलं पाहिजे, जेणेकरून हाताने लिहिलं पाहिजे किंवा तुमची काय चूक झाली आणि काय सुधारणा केली पाहिजे, दोन्ही गोष्टी तुम्हाला कळतील. आता हे झालं. आता आपण पेपर सोडवण्याकडे येऊ. समजा तुमचा पेपर सोडवायला तुम्ही घेतलाय, आता प्रत्येक वेळेस तुम्हाला ती टेस्ट म्हणजे जे झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत त्या तुम्हाला मिळतील अशातला भाग नाही. बहुतेकदा तुम्ही टेस्ट सिरीज सोडवता किंवा झालेल्या प्रश्नांचं एखादं पुस्तक घेता, कुठलंही घ्या, काहीही घ्या, त्याच्याशी घेणं देणं नाही. समजा इथं तुम्ही मुंबई शहर पोलीसचा पेपर सोडवायला घेतलाय, अशी तुमच्याकडे ओ एम आर शीट आहे, तुम्ही तुमचं नाव वगैरे टाकलंय आणि टाइम स्टार्ट केलाय. तिथं सुद्धा घड्याळ वापरताना असं घड्याळ वापरायचंय, स्मार्ट वॉच वापरायचं नाही. तुमच्याकडे असेल तरी एखादं साधं दोन तीनशेचं घड्याळ घ्या किंवा भिंतीकडच्या घड्याळाकडे लक्ष द्या, कारण असंच घड्याळ तुमच्या एक्झाममध्ये अलाव असतं, स्मार्ट वॉचला अलाव नाही. एखादं म्हणून माझ्याकडे आय ॲपलचं येते ॲपल वॉच, तर ॲपल वॉच काही कामाचं नसतं. इथं तुम्हाला साधं वॉचच वापरावं लागतं, कधी कधी ते सुद्धा वापरून देत नाहीत, पण शक्यतो ह्या घड्याळाला अडचण येत नाही. मग तुम्ही इथं टाइम लावताना पोलीस भरतीला आपल्याला नव्वद मिनिटं वेळ असतो, नव्वद मिनिटं वेळ लावायचा नाही, ऐंशी किंवा पंच्याऐंशी मिनिटं वेळ लावायचा. त्याचं कारण असं आहे की आत्ता प्रश्नपत्रिका सोडवताना तुम्ही कितीही फील आणण्याचा प्रयत्न केला तरी तुमच्यावर तेवढा प्रेशर नसतो की तुमच्या डोक्यात काय असतं की आता पेपर झालं की काय नाही, थोड्या वेळाने ग्राउंडला जातोय किंवा जाऊन झोपतोय, आज जेवायला जायचंय, असे प्लॅन असतात. परीक्षेत मात्र प्रचंड प्रेशर असते, कारण तुमच्या ती आयुष्याची परीक्षा असते. अशा वेळेस आपल्याला काय करायचंय, टेस्ट सोडवताना ऐंशी किंवा पंच्याऐंशी मिनिटं लावायची. म्हणजे काय होतंय, तुमची वेगाने प्रश्नपत्रिका बघण्याची सुद्धा सवय होती. कारण पेपर कधी कधी सोपा येतो, कधी कधी प्रचंड अवघड असतो, मीडियम तर असतोच असतो. तर अशा वेळेस आपल्याला प्रचंड वेगानं सुद्धा पेपर सोडवता आला पाहिजे. त्यासाठी दहा मिनिटं आपले आपले स्वतःचे कमी ठेवायचे किंवा पाच मिनिटं तरी कमी ठेवायचे, म्हणजे ऐंशी किंवा पंच्याऐंशी मिनिटातच तुम्ही पेपर संपवला पाहिजे. मग तुम्ही पेपर सोडवायला जेव्हा घेता तेव्हा काय असतं, आता इकडे येऊन बघा की बाबा हा नवी मुंबई शहर पोलीसचा पेपर आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला माहित नसतं की कशा प्रकारचे प्रश्न आहेत. मग प्रश्न सुरुवात कशाने होऊ शकते, जीके न होऊ शकते, मराठी न होऊ शकते किंवा गणित बुद्धिमत्तेनं होऊ शकते किंवा प्रश्न मिक्स असू शकतात. आता समजा मुंबई शहरचा या वर्षी झालेला दोन हजार चोवीसचा पेपर आहे. ह्याच्यामध्ये बघा इथं काय केलंय, सुरुवातीला यांनी जीके दिले, ठीक आहे. कदाचित पुढचा जर आपण पेपर बघितला तर इथं काय केलेलं आहे, ठाणे शहर, इथं पण जीके आधी दिलाय, पण असं काही कंपल्सरी नाही. आता बघा अमरावती पोलीसला काय केलंय, आधी त्यांनी बुद्धिमत्ता दिले, नंतर त्यांनी गणित दिलंय, ठीक आहे, अशा पद्धतीने केलेलं आहे. काही ठिकाणी मिक्स असतात, ठीक आहे. तर काही आलं, आता इथं बघा इथं पण जीके आधी दिलाय, पण काही झालं तरी आपल्याला काय आहे, आपल्याकडं जो वेळ आहे तो आपल्याला वेळ व्यवस्थित वापरायचा आहे. आणि समजा तुम्ही पेपर सोडवायला घेतला तर शक्यतो गणित बुद्धिमत्ता आधी असेल तर बाजूला ठेवा. गणित बुद्धिमत्ता ह्याच्यामुळे एखाद्या गणितात जर तुम्ही अडकले तर तुमचा खूप सगळा वेळ वायाला जातो. म्हणून शक्यतो आधी जीके मराठी यापैकी कोणताही एक विषय घ्या, ते काय माझ्या कोणी जवळचं नाही, पण दोन्हीपैकी कोणताही घ्या, कारण गणितात तुम्ही अडकण्याची शक्यता असते. मग समजा आता हा पहिला प्रश्न आहे, आता एकच पेपर बघूया आपण की महाराष्ट्र पोलीस दलात खालीलपैकी वरिष्ठ दर्जाचे पद कोणते. आता हे तुम्हाला खाली ऑप्शन दिलेत, आता तुम्हाला हे ऑप्शन म्हणून लक्षात येतंय की बाबा इथं पोलीस महासंचालक शब्दच नाही, म्हणजे काय आहे, सगळ्यात मोठं पद कोणतं आहे ते ओळखायचं आपल्याला. तर बाबा इथं समजा तुम्हाला असं वाटलं की नाही सहाय्यक आपलं सॉरी पोलीस सह आयुक्त आहे, ह्याचं उत्तर दोन आहे, ह्याचं उत्तर अजून पुन्हा दोन आलं, ह्याचं चार आलं, तुम्ही असं ते सोडवताय. आता समजा तुम्हाला हा प्रश्न माहित नाही तर ह्याला तुम्ही स्किप करा, हॅशटॅग टाका. म्हणजे काय होतं की बाबा हा प्रश्न आपण सोडवला नाही पण आपल्याला शेवटच्या टप्प्यात सोडवायचा किंवा नंतर सोडवायचा आहे. मग इथं तुम्ही हॅश केलंय की बाबा हा आपल्याला नंतर सोडवायचा आहे. पुढचा प्रश्न तुम्ही बघितलाय, तुमच्या लक्षात आलं की बाबा ह्याचं उत्तर एक नाही दोन नाही, हे अंदाजे सांगतोय मी कारण आपल्याकडे फक्त पंधरा मिनिटं वेळ आहे. पण ह्याचं उत्तर तीन किंवा चार आहे, पण काय आहे नक्की आठवत नाही. अशा वेळेस काय करायचं, पटकन चारला खून करून टाकायची, कारण तितकाही वेळ आपल्याकडे नसतोय. राज्यसभेचे सभापती कोण असतात? आता हा प्रश्न असा आहे एखाद्याचा अवघड असू शकतो, ठीक आहे. आता मला असं वाटलं की नाही जयदीप धनकडच आहेत असं मला वाटलं, ठीक आहे, मी खून केली ह्या पानावरची. आता हे पुस्तकाच्या स्वरूपात असल्यामुळे इथं चोवीस प्रश्न आले जवळपास, पण तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये साधारणतः दहा बारा प्रश्न असतात एका पानावर. हे प्रश्न तुमचे झाले की लगेचच इथं खून करून घ्यायची. दोनचं उत्तर काय आहे, दोन आहे, गोल बाहेर जायला नाही पाहिजे. पहिल्याचं उत्तर दोन आहे, दुसऱ्याचं उत्तर सुद्धा दोन आहे, तिसऱ्याचं उत्तर काय आहे, चार आहे, ठीक आहे. चौथा आपण सोडवला नाही, तो हॅश केलाय सध्या. पाचचं उत्तर काय आलं आपलं, पुन्हा चार आलंय.
अशा पद्धतीने जेवढे काय दहा बारा प्रश्न आहेत तेवढे प्रश्न तुम्ही लगेच गोल करून घ्यायचे. जो आपण हॅश केलाय म्हणजे स्किप केलाय तो तसाच ठेवायचा. आता इथं प्रश्नपत्रिका सोडवताना जर तुमच्याकडं टेस्ट सिरीज किंवा अशा प्रकारची पीडीएफ बुक असेल तर चोवीसच्या चोवीस घ्या, काय ती सवय लागून जाते. म्हणजे तुम्ही इथपर्यंत गोल केले, ह्याच्यापैकी समजा हा प्रश्न तुम्हाला आत्ता येत नाही, मग तुम्ही नंतर शेवटी वेळ मिळेल तेव्हा सोडवणार आहात. तर अशा पद्धतीने हे सोडून घ्यायचे. हे पान झालं की ह्या पानाला यायचे. आता बघा इथं लगेच गणित बुद्धिमत्ता आलं. तुम्हाला गणित बघितलं की कळतंय की हे माझ्या टप्प्यातलं आहे की नाही. जे टप्प्यातले आहेत ते पटकन पटकन सोडून द्यायचे. म्हणजे काय होतं, सोडून घ्यायचे, सोडून द्यायचे नाही की बाबा हा प्रश्न मला थोडा अवघड वाटतोय, मग हा काय करू आपण स्किप करू, हा थोडा ह्याला पण मला वेळ लागतो, हा सोडून देऊ, पण हे सोपं आहे, लगेच मला आलंय, तर ह्याला लगेच दोनला खून करून घेतली. अशा पद्धतीने सोडवलं तुम्ही, ह्याचं उत्तर तुम्हाला येतंय, तुम्ही याला खून करून घेतली, पण हे येत नाही, लगेच याला हॅशटॅग टाकायची. सगळ्यात जास्त हॅश तुमचे गणित बुद्धिमत्तेला आले पाहिजेत. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही हे पान सोडलं, लगेच ह्या पानावरचे तुमचे गोल करून घ्या जे काय असतील ते. ठीक आहे, हे गोल केल्यानंतर तुमच्याकडे काय होतंय, बरेच क्वेश्चन असे असतात की दुसऱ्या टप्प्याला जातात ते. मग तुम्ही इथपर्यंत आले, शंभर क्वेश्चन तुमचे संपले. शंभर क्वेश्चन संपल्यानंतर तुमच्या असं लक्षात आलं की हॅश केलेले आपल्याकडं आता सुद्धा पंधरा क्वेश्चन आहेत. मग ते पंधरा क्वेश्चन सोडवायला लागायचे, मग ते आठवले तर लगेच आठवतात, पण तुम्ही गणिताला वेळ देऊ शकता, पण जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा. आणि सध्या सराव करताना मात्र प्रत्येक प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर जे तुम्हाला अवघड वाटतात किंवा जे तुमचे चुकलेत, दोन गोष्टी आहेत. काही प्रश्न असे आहेत की समजा मला हा प्रश्न माहित नव्हता, मी तुक्का मारला, पण तो आलाय आलाय पण तो योगायोगानं आलाय, नशिबानं आलाय, पण हा प्रश्नाला आपण खून करून ठेवू शकतो की बाबा हा प्रश्न मला थोडा अवघड जातोय किंवा माझ्या लक्षात नाही, मी अंदाजे सोडवलाय आणि आलाय. अशा पद्धतीने तुम्ही हॅश केलेले अवघड वाटणारे प्रश्न व्यवस्थित इथं खून करून ठेवायचेत. आणि जेव्हा तुम्हाला सराव करायचा आहे तेव्हा सुद्धा तुम्ही ते नंतर बघू शकता की फक्त एवढेच प्रश्न मी बघून घेतो, म्हणजे तुमचा तो वेळ वाचणार आहे. हा, तर अशा पद्धतीने झाल्यानंतर तुम्ही काय करायचं, याच्या प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण करायचं, कारण ह्याच टाईपचा पुढचा कोणता प्रश्न येऊ शकतो, बाबा ह्या हद्दीमध्ये कशाचा समावेश होतो कशाचा नाही, या सगळ्या गोष्टी करायच्यात. हे एक तर फाईलला लावून ठेवायचे किंवा ओ एम आर शीटचं असं कोणतंही एखादं पुस्तक घ्यायचं जेणेकरून तुमचा तो फायदा होईल. आणि शक्यतो प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण करत चला, जेणेकरून ते तुमच्या फायद्याचं असणार आहे. अशा पद्धतीनं प्रश्नपत्रिका सोडवा जे तुमच्या फायद्याचं होईल. अजून काही शंका असतील तर कमेंटमध्ये सांगा, परंतु या सांगितल्याप्रमाणे एकदा करून पहा, तुमचा फायदा.